मंडळी, शतकातील सर्वात मोठी महामारी म्हणून कोरोना महामारीकडे पाहिलं जातं. कोरोना महामारीतून गेलेला कोणीच तो काळ विसरू शकत नाही. या कठीण काळात हजारो रुग्णांचे एक्सरे व 10,000 पेक्षा अधिक रुग्णांची सोनोग्राफी मोफत करून माणसातलं देवपण दाखवणारे डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांना दैनिक आधुनिक केसरीचा आयडाॅल महाराष्ट्र 2025 हा राज्यस्तरीय पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. सन 2020 मध्ये लाखोंचा पगार सोडून आपल्या गावाकडे येऊन जनसेवा करणाऱ्या डॉक्टर बुडगेमवार यांचा प्रवास खरोखर अनेकांना उत्तेजित करणारा आहे. जाम बुद्रुकच्या जिल्हा परिषद शाळेतील प्राथमिक शिक्षण ते रशियातील वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या डॉक्टर श्रीहरी यांचा जीवन प्रवास आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, डॉक्टर श्रीहरी यांनी ग्रामीण भागातून येऊन जिद्द आणि चिकाटीने वैद्यकीय क्षेत्रात उच्च शिक्षण घेऊन वैद्यकीय क्षेत्रात अल्पावधीतच लौकिक मिळवला आहे. mukhed तालुक्यातील जाम बुद्रुक येथील भूमिपुत्र डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमवार यांना आपल्या दैनिक आधुनिक केसरीचा आयडाॅल महाराष्ट्र 2025 हा राज्यस्तरीय पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. डॉक्टर बुडगेमवार यांनी मुखेडसारख्या डोंगराळ भागात aadhya diagnostics सेंटरची उभारणी केली. यामुळे ग्रामीण भागातून येऊन जिद्द आणि चिकाटीने वैद्यकीय क्षेत्रात उच्च शिक्षण घेऊन वैद्यकीय क्षेत्रात अल्पावधीतच लौकिक मिळवला आहे. डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांचा जन्म mukhed तालुक्यातील जाम या छोट्याशा गावात झाला. त्यांची आई माहुराबाई व वडील राजाराम बुडगेमवार यांनी त्यांना लहानपणापासून चांगले संस्कार दिले. त्यांचे शालेय शिक्षण जाम बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत तर 10वी पर्यंत जाम बुद्रुक येथील नीती निकेतन विद्यालयात झाले. 11वी व 12वी पर्यंत शिक्षण जळकोट जिल्हा लातूर येथे गुरुदत्त महाविद्यालयात झाले आणि M.B.B.S वैद्यकीय शिक्षण रशियात झाले. तेथील विद्यापीठातून प्रथम येण्याचा मान त्यांनी मिळवला. त्यानंतर दिल्ली येथे MCI screening test उत्तीर्ण होऊन हैदराबाद येथील उस्मानिया जनरल हॉस्पिटल येथे इंटर्नशिप केली. तर M.B.B.S नंतर त्यांनी यशोदा हॉस्पिटल हैदराबाद या नामांकित हॉस्पिटलमध्ये नोकरी केली. नोकरी करत पदव्युत्तर परीक्षेचा अभ्यास केला. त्यानंतर M.D. रेडिओलॉजीचे शिक्षण हे कराड येथील Krishna Institute of Medical Science येथे पूर्ण केले. M.D. रेडिओलॉजीमध्ये त्यांनी गोल्ड मेडल मिळवले. M.D. करत असताना त्यांनी पुणे विद्यापीठातून पदव्युत्तर डिप्लोमा इन मेडिको लीगल सिस्टीममध्ये डिग्री प्राप्त केली. तसेच फेलोशिप इन डायबेटोलॉजीचा कोर्स अपोलो हॉस्पिटल हैदराबाद येथे पूर्ण करून मधुमेह तज्ज्ञ झाले. त्यानंतर त्यांनी हैदराबाद येथील उस्मानिया शासकीय रुग्णालयात नोकरी मिळवली. तेथे त्यांनी निस्वार्थ भावनेने सेवा दिली.
त्यांनी अनेक खाजगी डायग्नॉस्टिक सेंटरमध्येही काम केले. त्यात Vijaya diagnostic centre, Focus diagnostic centre व अपोलो डायग्नॉस्टिक सेंटर इत्यादी ठिकाणी काम केले. त्यानंतर त्यांनी चेन्नई येथील फेलोशिप इन फिटल मेडिसिन तसंच ॲडव्हान्स 3D, 4D, 5D सोनोग्राफीमध्ये अद्ययावत कोर्स चेन्नई येथे पूर्ण करून प्रथम येण्याचा मान पटकावला. सन 2020 मध्ये लाखोंचा पगार सोडून आपल्या गावाकडे येण्याचा व आपल्या जनतेला सेवा देण्याचा निर्धार करून जून 2020 रोजी mukhed येथे अत्याधुनिक aadhya diagnostics सेंटरची उभारणी केली. डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार सतत वैद्यकीय कामात अग्रेसर असतात. त्यांनी बरीच आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, गरजूंना आर्थिक मदतीसह शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले. त्यांच्या कामाची दखल घेत त्यांची mukhed च्या वैद्यकीय संस्थेच्या सचिवपदी निवड झाली. ते कायद्याचे शिक्षण LLB Siddharth विधी महाविद्यालय मुंबई येथे शिक्षण घेत असून मागील 3 परीक्षांमध्ये सलग 3 वेळा प्रथम येऊन गोल्ड मेडल त्यांनी मिळवलं आहे. त्यांच्या वैद्यकीय व सामाजिक कामाची दखल घेऊन नुकतीच त्यांची कलाल गौड समाजाच्या जिल्हाध्यक्षपदी तसेच कलाल गौड समाज समितीवर निवड झाली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रातील पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. यात 2020 मध्ये कोविड योद्धा पुरस्कार, 2024चा राज्यस्तरीय सेवाभूषण पुरस्कार, बेस्ट Radiologist, भारतीय सेवारत्न पुरस्कार 2024, Excellent Social Contribution in Diagnostic Services यांचा समावेश आहे. डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांच्या शैक्षणिक सामाजिक कार्याची वाटचाल अविरतपणे सुरूच आहे. त्यांच्या या कामाची दखल घेत दैनिक आधुनिक केसरीच्या वतीनं दिला जाणारा आयडाॅल महाराष्ट्र 2025 हा पुरस्कार डॉक्टर बुडगेमवार यांना नुकताच जाहीर झाला आहे. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांच्या कार्याची वाटचाल अविरतपणे सुरू आहे. त्यांच्या या यशाला दैनिक आधुनिक केसरीचा मानाचा मुजरा व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांचा हा प्रवास खरोखर अनेकांना प्रेरणा देणार आहे. तुम्हाला त्यांचा प्रवास कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या आधुनिक केसरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.